Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
की मी स्वतःही काय काम केलं त्या गावात, नाहीतर एखादा त्यांनी आपलं I card छापलं, कार्ड छापलं आणि मी अमुक शाखा प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, उपतालुका प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, परंतु त्यांनी तिथे त्या गावामध्ये ज्या वेळेला तो निवडणुका येतो त्यावेळेला त्यांनी स्वतः तिथे काम केलं पाहिजे, तरच त्याला मतदान मागण्याचा अधिकार आहे. आणि आता सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह नक्कीच वाढला असेल, कारण निलेशजी सांबरे यांची जी जिजाऊ संघटना आहे ती आता आपल्यामध्ये विलीन झाली असं मला वाटते. बरेचसे कार्यकर्ते आपले जे वाढलेले आहेत, त्यामुळे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते माननीय प्रकाश पाटील साहेब आणि ज्यांच्या प्रवेशामुळे हा शहापूर तालुका ढवळून निघाला ते उपनेते निलेशजी सांबरे साहेब, आमचे मित्र ज्यांनी एक शाखा प्रमुख, एक यशस्वी तालुका प्रमुख, ते आज एक यशस्वी जिल्हा प्रमुख हे पद सांभाळणारे आमचे मित्र माननीय मारुती धिरडे साहेब, आमचे दुसरे एक मित्र जे आज तालुका प्रमुख म्हणून या तालुक्याचे आहेत ते आमचे मित्र प्रकाश, आणि आपण जमलेले सर्व शिवसैनिकांनो, कार्यकर्त्यांचा मेळावा म्हटला की कार्यकर्त्यांचा उत्साह फार द्विगुणित होतो की आज माझी जी व्यथा आहे किंवा मला जे मांडायचं आहे ते ह्या व्यासपीठावर आज मला नेत्यांसमोर मांडायला मिळेल. प्रकाश वेखंडे यांनी प्रास्ताविकामध्ये अनेक खंत व्यक्त केल्या. तळपडे सरांनी अतिशय चांगलं दमदार असं भाषण केलं. मारुती धिरडे यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. मित्रांनो, मी नेहमी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये एक माझी व्यथा किंवा जे सांगायचं असेल ते नेहमीच मांडत असतो, तीही की ज्या वेळेला आपण एक पदाधिकारी म्हणून या पक्षामध्ये असतो, मग तो शाखा प्रमुख असो, विभाग प्रमुख असो, उपतालुका प्रमुख असो किंवा कुठलाही पदाधिकारी असो, निवडणुका लागतात त्यावेळेला पक्षाचं नाव तर वापरलं जातंच, उमेदवाराकडे पण बघितलं जातं, परंतु ज्या वेळेला जो कार्यकर्ता त्याच्या विभागामध्ये, त्याच्या गणामध्ये, गटामध्ये प्रचाराला जातो त्यावेळेला त्याची एक वेगळी व्यक्तिमत्व असतं, कारण मतं तो काढणारा असतो, उमेदवार सक्षम असतो, पक्ष सक्षम असतं, सगळं काही सक्षम असतं. आज आपले माननीय मुख्यमंत्री यांनी अतिशय, शिंदे साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं, परंतु कार्यकर्त्यांनी ते कार्य जर घराघरामध्ये पोहोचवले नसेल तर मग मात्र फार मोठा प्रश्न येतो, कारण बऱ्याच लोकांना मग माहीत नसतं की ही योजना कोणी चालू केली. मग त्या कार्यकर्त्यांचं काम असतं की घराघरामधून जाऊन ती योजना पुरवायची असते, पोचवायची असते. आज जो कार्यकर्ता म्हणून त्या गावामध्ये काम करतो त्यावेळेला त्यांनी त्याची प्रतिमा चांगली केली पाहिजे की अडलेल्या नडल्याच्यासाठी तो धावत जातो का, पोलीस स्टेशनला काम आहे तो पोलीस स्टेशनला गेला का, तहसीलला काम आहे त्या एखाद्याचं तर तो तहसील कार्यालयात गेला का, की शहापूरमध्ये उपजिल्हा रुग्णालयात किंवा कुठल्या रुग्णालयामध्ये जर त्याचं काम असेल, त्या रुग्णाला न्यायचं असेल तर तो वेळेला धावून गेलाय का. तर हे प्रत्येकाने आपलं व्यक्तिमत्वाकडे बघावं की मी स्वतःही काय काम केलं त्या गावात. नाहीतर एखादा त्यांनी आपलं I card छापलं, कार्ड छापलं आणि मी अमुक शाखा प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, उपतालुका प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, परंतु त्यांनी तिथे त्या गावामध्ये ज्या वेळेला तो निवडणुका येतो त्यावेळेला त्यांनी स्वतः तिथे काम केलं पाहिजे, तरच त्याला मतदान मागण्याचा अधिकार आहे. नाहीतर ज्या वेळेला पुलिंग होतं आणि मग तो सांगतो की माझ्या इकडे पुलिंगच्या आधी तो सांगतो की माझ्या इथे 80% मतदान होईल, 90% मतदान होईल, त्यापैकी आपल्याला 70% मिळतील, 80% मिळतील, परंतु असं काही होत नाही. परंतु प्रत्यक्षात असं काही होत नाही. त्यांनी जर त्या गावामध्ये जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर आणि तरच आपला उमेदवार तिथे चांगल्या पद्धतीचा मताधिक्य निश्चित मिळवतो. आता 2 ते 3 महिन्यामध्ये जे आपल्यासाठी निवडणूक जी आहे, का आमदारकी झाली, खासदारकी झाली, आता तुमच्या आमच्यासाठी जी निवडणूक आहे ती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निवडणूक आहे. आता याच्यामध्ये आपला 50%पेक्षाही अधिक हे आदिवासी उमेदवार असतील. मग ज्या वेळेला आपण तिथे पदाधिकारी, मी एक पदाधिकारी म्हणून म्हणतो आणि तुम्ही पदाधिकारी आहात, की तुमच्या इथे एखादा पंचायत समिती लढवणार आहे किंवा जिल्हा परिषद गट लढवणार आहे, तर मग तुमच्याकडे दोन्ही प्रकारचे उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर पाहिजेत. याचं कारण असं आहे, तुमच्यासमोर जर जनरल उमेदवार आहे आणि रिझर्वेशन तिथं जर आदिवासी लागलं तर मग तुमची ऐन वेळेला धावपळ होते का जो उमेदवार मग आदिवासी उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर असतो त्याची कागदपत्रकं तुम्ही बघितलीत का? कधी कधी काय होते, त्याचा जातीचा दाखलाच नसतो, कधी कधी त्याची जातीचा दाखला नसतो, कधी त्याची व्हॅलिडिटी झालेली नसते. तर ह्या गोष्टी आपण एक कार्यकर्ता, एक जबाबदार पदाधिकारी म्हणून आपल्या आपल्या गणामध्ये, आपल्या आपल्या गटामध्ये निश्चित पडताळून बघितलं पाहिजे की माझ्यासमोर जो उमेदवार अनुसूचित जातीचा, जमातीचा उभा राहणार आहे त्याची सगळी कागदपत्रकं ही योग्य आहेत की नाही, ही आपण एक पदाधिकारी म्हणून नैतिक जबाबदारी असते. नाही तर आपण नेहमी काय होतो, नेत्यांवर ढकलून जातो की नेत्यांनी हे केलं पाहिजे, नेत्यांनी ते केलं पाहिजे, अशी ताकद दिली पाहिजे, असं केलं पाहिजे. पण आपण ज्या वेळेला पद घेतो, एखादं पद घेतो, त्यावेळेला आपण त्याला न्याय दिलाय का, तर हेच प्रत्यक्षाने प्रत्येकाने प्रश्न विचारला पाहिजे असं मला वाटते. तर तुम्ही आजपासून कामाला लागा. जर तुमच्या गणामध्ये, गटामध्ये जर एखादे उमेदवार असतील तुमच्या समोर तर त्याची कागदपत्रकं जरूर पाहा. आम्हाला त्याच्यामध्ये 95 सालापासून अनुभव आहे की ऐन वेळेला जेव्हा निवडणूक येते आणि आपण गणामध्ये सांगतो का उमेदवार उद्या, त्यावेळेला बोलतात आमच्याकडे उमेदवार आहे अनुसूचित जमातीचा, परंतु त्याच्याकडे कागदपत्रकं नाही. तर मला या सगळ्यांना असं सांगायचं आहे की हे जरूर बघा. आणि आता सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह नक्कीच वाढला असेल, कारण निलेशजी सांबरे यांची जी जिजाऊ संघटना आहे ती आता आपल्यामध्ये विलीन झाली असं मला वाटते. बरेचसे कार्यकर्ते आपले जे वाढलेले आहेत, त्यामुळे आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपला विजय निश्चित आहे, परंतु आपण त्या पद्धतीने काम केलं पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद. इथे मला जिल्हा प्रमुखांनी जी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.